Pune Lok Sabha मतदारसंघात वसंत मोरेंना मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील बळ देणार. पुण्यातील घडामोडींना वेग. वसंत मोरे मराठा समाजाचे उमेदवार. वसंत मोरे यांनी मराठा समाजाच्या बैठकीला उपस्थिती लावली. मित्रांनो, मराठा वोट बँकेची ताकद दाखवून देण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक जिल्ह्यातून एक उमेदवार रिंगणात उतरवा असा आदेश मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांना दिला होता. प्रत्येक जिल्ह्यात गाव पातळीवर चर्चा करून एकाच उमेदवाराची निवड करा. एकापेक्षा अधिक मराठा उमेदवार रिंगणात असल्यास मराठा मतांची विभागणी होईल. एकच मराठा उमेदवार रिंगणात उतरवा असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले होते. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात मराठा आंदोलक कोणत्या उमेदवाराला रिंगणात उतरवणार याची चर्चा सुरू झाली होती. या सगळ्या घडामोडी सुरू असताना पुणे लोकसभा मतदारसंघातून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मनसेचे माजी नेते वसंत मोरे हे सध्या पुण्यातील मराठा आंदोलकांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे पुणे लोकसभा निवडणुकीत वसंत मोरे हेच मराठा समाजाचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार का याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. तसे घडल्यास पुणे लोकसभा मतदारसंघात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. वसंत मोरे यांनी मंगळवारी पुण्यात पार पडलेल्या मराठा समाजाच्या बैठकीला उपस्थिती लावली. पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढायची की नाही यासाठी मराठा समाजाकडून या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. परंतु या बैठकीत वसंत मोरे यांनी उपस्थिती लावल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या. महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्याने वसंत मोरे आता मराठा समाजाकडून पुणे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करत आहेत का, यावरून राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आले आहे. तसेच वसंत मोरे यांनी यापूर्वी शरद पवार यांच्या भेटीनंतर एक सूचक वक्तव्य केले होते. पुणे लोकसभा निवडणुकीत यंदा वेगळा प्रयोग पाहायला मिळेल. त्यानंतर आता वसंत मोरे मराठा समाजाच्या बैठकीला पोहोचल्याने चर्चांना सुरुवात झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केल्याप्रमाणे प्रत्येक लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाचा एक उमेदवार रिंगणात पाहायला मिळू शकतो. वसंत मोरे हे नगरसेवक असले तरी पुण्यात त्यांचे नाव सर्वांना परिचित आहे. पुण्याच्या राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर त्यांची हवा असते. त्यामुळे मराठा समाजाच्या दृष्टीने पुणे लोकसभेत वसंत मोरे हे ताकदीचे उमेदवार ठरू शकतात. वसंत मोरे यांनी आपण कोणत्याही परिस्थितीत पुणे लोकसभा लढवणारच अशी घोषणा केली आहे. त्यामुळे आता पुण्यातील मराठा समाज वसंत मोरे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी करणार का हे पाहावे लागेल. तर मित्रांनो, वसंत मोरे हे मराठा समाजाचा उमेदवार म्हणून पुण्यातून लोकसभा निवडणुकीला उभे राहिले तर परिणाम काय होईल? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.